तुम्ही जर सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असाल तर इंस्टाग्रामवर एका व्यक्तीला तुम्ही नक्कीच पाहिलेलं असेल, जो म्हणतो माझा महिन्याचा टर्नओव्हर शंभर कोटींचा आहे, मी सहा लाख रुपये जीएसटी भरतो आणि मी फक्त एका मीटिंगला जायला पंचवीस हजारांचं पेट्रोल जाळतो. सध्या त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. हो, हा कोणी बॉलिवूड हिरो नाही ना अब्जाधीश उद्योगपती, हा आहे सोशल मीडियावर सगळ्यांच्या चर्चेचा विषय आणि तो म्हणजे Ravi Sharma. तो म्हणतो मी नेटवर्क मार्केटिंगमधून करोडो रुपये कमावतो, माझ्याकडे बीएमडब्ल्यू, ऑडी, स्कॉर्पिओ सगळं काही आहे. आणि सगळ्यात भन्नाट म्हणजे तो म्हणतो माझा रोजचा बिझनेस टर्नओव्हर हिऱ्यांच्या रँकिंग प्रमाणे वाढतो, पर्ल्स, एमरॉल्ड, रुबी, सफायर. पण खरा प्रश्न असा आहे की सोशल मीडियावर जे काही दाखवलं जातं किंवा सांगितलं जातं ते सगळंच खरं आहे का, किंवा हा एक सोशल मीडियाचा भ्रमजाल आहे जिथं स्वप्न विकली जातात आणि लोकांच्या विश्वासावर ब्रँड उभा केला जातो. आज आपण जाणून घेणार आहोत Ravi Sharma हा खरंच हकीकत आहे की हवाबाजी आणि या मागच्या नेटवर्क मार्केटिंगच्या खेळाचा खरा चेहरा. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. गेल्या काही दिवसात सोशल मीडियाच्या फीडमध्ये Ravi Sharma हे नाव सर्वत्र दिसत आहे. इंस्टाग्राम, यूट्यूब, शॉर्ट्स, फेसबुक प्रत्येक ठिकाणी त्याचे व्हिडिओ व्हायरल झालेत. त्यात तो मंचावर उभं राहून आत्मविश्वासानं बोलतो, माझं महिन्याचं जीएसटी पेमेंट हे सहा लाख रुपये आहे, माझा टर्नओव्हर शंभर कोटींचा आहे, माझ्याकडे दोन बीएमडब्ल्यू, एक ऑडी, एक सेल्टोस आणि स्कॉर्पिओ आहे. लोकांच्या डोळ्यात चमक येते आणि तितक्यात ट्रोलरच्या बोटांवर कीबोर्ड चमकतो. कोण आहे हा Ravi Sharma? वेबसाईटवरील माहितीप्रमाणे तो जयपूर, राजस्थानचा रहिवासी आहे. स्वतःला नेटवर्क मार्केटिंग उद्योजक म्हणवतो. त्याच्या भाषणामध्ये प्रेरणा, सक्सेस, ड्रीम अशा शब्दांचा वर्षाव असतो. Ravi Sharma सांगतो की त्याचे वडील देखील या नेटवर्क मार्केटिंग कंपनीशी जोडलेले आहेत, म्हणजे ही एक कौटुंबिक बिझनेस चेन आहे. पण इंटरनेटवरील अनेक लोक म्हणतात हा बिझनेस म्हणजे प्रत्यक्षात एम एल एम म्हणजेच मल्टी लेवल मार्केटिंग मॉडेल आहे, जिथं काही लोक लाखो रुपये कमवतात आणि हजारो लोक फक्त स्वप्न विकत राहतात. पण एक गोष्ट खरं सांगू का, ही असले भिकार धंदे रिकामचोट लोक करत असतात. याबाबत आपण खूप वेळा पाहिलं देखील असेल की तुम्ही आमच्या कंपनीसोबत जोडायचं आणि तुमच्या खाली तीन लोक जोडायचे, अशातला हा प्रकार आहे. बरं ते असो, आपल्या या गोष्टींकडे आपण येऊयात. हा Ravi Sharma म्हणतो कसा, माझा महिन्याचा टर्नओव्हर शंभर कोटी आहे. चला साधं गणित समजून घेऊयात. त्याचा महिन्याचा टर्नओव्हर शंभर कोटी असेल म्हणजेच वर्षाचा बाराशे कोटी. एवढ्या कमाईवर एक व्यक्ती सहा लाख जीएसटी भरतो का?
हा आकडा स्वतःच हास्यास्पद वाटतो. अशा प्रकारच्या दाव्यांचा हेतू स्पष्ट असतो. एकतर लोकांना प्रभावित करायचं, दुसरं म्हणजे त्यांच्यात यशस्वी होण्याची स्वप्न निर्माण करायची आणि शेवटी त्यांना आपल्या एम एल एम नेटवर्कमध्ये सामील करून घ्यायचं. सोशल मीडियावरचं ड्रामा मार्केटिंग आजच्या काळात मार्केटिंगचं सर्वात प्रभावी साधन म्हणजे अटेन्शन. Ravi Sharma ही गोष्ट उत्तम ओळखतो. त्याचं बोलणं, हावभाव, महागड्या कारांबद्दलच्या कथा सगळं काही व्हायरल होण्यासाठी डिझाईन केलेलं आहे. लोक त्याच्यावर हसतात, पण तो हसणंही त्याचं प्रमोशन बनवतो. मीम्स बनवतात, व्हिडिओ एडिट्स बनवतात आणि नाव पसरवलं जातं. अशा लोकांची स्ट्रॅटर्जी म्हणजे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा किंवा हसा, पण माझं नाव विसरू नका. आता नेटवर्क मार्केटिंगचा दुसरा चेहरा लक्षात घ्या. नेटवर्क मार्केटिंग म्हणजे प्रत्येकाला संधी देणारा एक मार्ग असू शकतो, पण दुर्दैवानं भारतात या मॉडेलचं रूप अनेकदा पॉन्झी स्कीम सारखं झालंय. इथे प्रॉडक्टपेक्षा जास्त महत्त्व रिक्रुटमेंटला दिलं जातं. नवीन लोकांना सामील करून घेणं, त्यांच्याकडून इन्व्हेस्टमेंट करवणं आणि त्यातून वरच्या लेवलवरील लोक पैसा कमवत असतात. हा चक्रव्यूह बहुतेक एम एल एम कंपन्यांमध्ये दिसतो. Ravi Sharma या मॉडेलचं एक ग्लॅमरस रूप सादर करताना आपल्याला दिसून येतं. त्याचे स्टेज शो, महागडे सूट, चमकदार लाईफस्टाईल हे सगळं त्या भ्रमाचं प्रतिनिधित्व करतात, ज्या तरुणांना वाटतं की मी पण असं काम करून लवकर श्रीमंत बनू शकतो. पण खरं सांगायचं झालं तर लोक कुठल्या स्कीमने नव्हे तर मेहनतीच्या जोरावर श्रीमंत होत असतात, हे विसरू नका. सोशल मीडियावर लोक त्याला सतत ट्रोल करत आहेत. कोणी म्हणतो आज मेट्रोच्या बाहेर मी Ravi Sharma ऑटोमध्ये बसताना पाहिला, तर कोणी म्हणतो Ravi Sharma हा देशाचा सर्वात मोठा मोटिवेशनल कॉमेडियन आहे. हे विनोद जरी असले ना तरी त्यातून एक वास्तव समोर येतं. लोक आता अशा झगमगत्या यशकथांवर विश्वास ठेवत नाहीत. Ravi Sharma जरी हसण्याचा विषय असला तरी मार्केटिंगच्या दृष्टीने तो सक्सेसफुल केस स्टडी आहे. त्याने दाखवून दिलं की सोशल मीडियावर कॉन्फिडन्स म्हणजे करन्सी आहे. तुम्ही किती खरं बोलतात यापेक्षा किती ठामपणे बोलता हे महत्वाचं असतं. आणि जेव्हा तुम्ही I am शंभर कोटीचा माणूस अशा वाक्यात बोलायला सुरुवात करतात तेव्हा लोक ऐकतात, ते शेअर करतात आणि ट्रोल देखील करतात, पण शेवटी तुम्ही व्हायरल देखील होतात. Ravi Sharma हा यशस्वी उद्योजक आहे की फक्त सोशल मीडिया इल्युजनिस्ट याचं उत्तर वेळ देईल, पण त्याची कहाणी एक गोष्ट स्पष्ट सांगते. आज डिजिटल युग म्हणजे भ्रम आणि वास्तव यांच्यातला सीमेरेषेवरचा खेळ आहे. इथे ज्याच्याकडे कॅमेरा, कॉन्फिडन्स आणि कंटेंट आहे तो करोडपती बनू शकतो, किमान सोशल मीडियावर तरी. Ravi Sharma खरंच करोडपती आहे की केवळ व्ह्यूजपती, हा प्रश्न अजूनही हवेत आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, त्याने आपल्याला सोशल मीडियाचा खरा चेहरा दाखवलाय.
आज लाखो तरुण प्रेरणादायी व्हिडिओ पाहून स्वप्न पाहतात, पण त्यांना कोणी सांगत नाही की यशाचं वास्तव्य हा डिसिप्लिन, ज्ञान आणि मेहनतीच्या घामात असतं, ना की सहा लाख जीएसटी आणि शंभर कोटींच्या टर्नओव्हरच्या हवाबाजीत. Ravi Sharma हा एक माणूस नसून एक सिग्नल आहे की आपण सोशल मीडियावर पाहतो ते सगळं खरं नसतं, ते एक परफॉर्मन्स असतं. शेवटी हे लक्षात ठेवा, सत्य आणि प्रचार यांच्यातला फरक आज फक्त एडिटिंग ॲपच्या एका फिल्टर एवढा राहिलेला आहे. आणि म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा कोणी तुम्हाला सांगेल माझा बिझनेस शंभर कोटींचा आहे, तेव्हा विचार करा, तो खरंच बिझनेस करतो का की फक्त व्ह्यूजचा धंदा. त्यामुळे यापुढे जर तुम्हाला अशा पद्धतीचे काही व्हिडिओ दिसले तर थोडं सतर्क राहा, कारण अशा पद्धतीच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा भंपकपणाच्या माध्यमातून जास्त करून लोकांना लुबाडलं जातं आणि त्यातून तुम्ही सावध राहिलं पाहिजे, यामागचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.